नमस्कार, आपले सर्वांचे शिवनेर टाइम्स न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आज वार शुक्रवार, अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया आजच्या आपल्या गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील आणि देशातील, विदेशातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. वक्फ कायद्यातील दोन कलमांना तूर्त ब्रेक. वक्फ बोर्ड परिषद मालमत्तांची स्थिती जैसे थे ठेवणार, केंद्राचे सर्वोच्च न्यायालयात आश्वासन. वक्फ कायद्यालाही कोणतीही स्थगिती नाही, सुप्रीम कोर्ट. पुढील सुनावणी पाच मे रोजी होणार. भारतीय अर्थव्यवस्था तीन वर्षात जपानपेक्षा मोठी, नीती आयोगाचा विश्वास. पुढील वर्षी जगात चौथ्या स्थानावर पोहोचणार. रशियाच्या बाजूने चीनी सैनिक युद्ध मैदानात, युक्रेनने केला पर्दाफाश, ड्रॅगनने मात्र आरोप फेटाळले. ट्रम्प यांनी मस्क यांच्याकडे सोपवली नवीन जबाबदारी. श्रीमंत स्थलांतरितांसाठी गोल्ड कार्ड विकण्याची प्रणाली तयार करणार. न्यायालयांनी राष्ट्रपतींना आदेश देणे घटनाबाह्य, धनखड. जज सुपर संवाद प्रमाणे काम करीत आहेत. मूलभूत सिद्धांताचे काय झाले? देशात एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी लागू झाली. लाखो लोकांना तुरुंगात डांबले. तेव्हा आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकार लागू होणार नाहीत असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले. पुढे याच मूलभूत सिद्ध संरचना सिद्धांताचे काय झाले, असा सवाल धनखड यांनी उपस्थित केला. महाराष्ट्र दिनी समृद्धी होणार पूर्ण खुला. लोकार्पणाचा मुहूर्त अखेर ठरला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. अनिवार्य हिंदीला कडाडून विरोध. संपर्क सूत्र म्हणून हिंदी भाषा, फडणवीस. हिंदीकरणाचा प्रयत्न उधळून लावू, राज ठाकरे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर समृद्धी महामार्गावर इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफी. सरकारच्या तिजोरीवर शंभर कोटींचा भार. चारचाकी, ट्रक, बसेससाठी चार्जिंग सुविधा. भोरचे काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे भाजपच्या वाटेवर, कार्यकर्त्यांकडून चाचपणी. भाजपच्या बड्या नेत्यांशी भेट. बावीस रोजी भाजपमध्ये प्रवेशाची शक्यता. विकासासाठी भाजपच्या वाटेवर. राजगड कारखान्याच्याही अडचणी सुटणार. विधानपरिषद मिळण्याची शक्यता. पिंपळवंडीच्या मळगंगा यात्रेस सोमवारपासून प्रारंभ. बैलगाडा शर्यतीसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. पिंपळवंडी येथील ग्रामदैवत मळगंगा देवीच्या तीन दिवसीय यात्रा महोत्सवास सोमवारपासून सुरुवात होणार आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम, बैलगाडा शर्यती, कुस्ती आखाड्यांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष विवेक काकडे व बैलगाडा कमिटीचे अध्यक्ष प्रकाश काकडे यांनी दिली.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षात धुसफूस, खासदार अमोल कोल्हे व सत्यशील शेरकर यांच्यात वाढतोय दुरावा. गारपिटीग्रस्त भागाच्या खासदार कोल्हेंच्या पाहणी दौऱ्यात शेरकर अनुपस्थित. सत्यशील शेरकर यांच्याशी आम्ही संपर्क केला असता, परंतु ते बाहेरगावी होते. मी नंतर एकटा जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करेल असे त्यांनी सांगितले आहे. तुषार थोरात, तालुकाध्यक्ष, शरदचंद्र पवार पक्ष. खासदार कोल्हे यांच्या दौऱ्याबाबत मला कोणतीही कल्पना दिली नाही. सत्यशील शेरकर, नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. शेतकऱ्यांच्या कृषीपंपाच्या केबल चोरी करणारी टोळी जेरबंद, नारायणगाव पोलीस पथकाला यश, साडेसहा लाखांचा ऐवज हस्तगत. भीमाशंकरने केले बारा लाख पंचावन्न हजार एकशे एकोणपन्नास साखर पोत्यांचे उत्पादन, कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांची माहिती. अकरा लाख अडतीस हजार चारशे शहाण्णव टन ऊस गाळप. चितळे बंधूंच्या नावाने बनावट भाकरवडीची विक्री, चितळे स्वीट होम्सवर फसवणुकीचा गुन्हा दाखल, ग्राहकांच्या आल्या होत्या तक्रारी. पुणे सातारा महामार्गावर वेरूळजवळ खाजगी ट्रॅव्हल बसला लागली भीषण आग. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्टसर्किटमुळे आग लागल्याचा पोलिसांनी वर्तवला अंदाज. मंचर आगार असून अडचण, नसून खोळंबा. पूर्वीचे नारायणगाव राजगुरुनगर आगाराचे बरे म्हणण्याची वेळ. प्रवासी तसेच कर्मचाऱ्यांना सुखसोयी नाहीत. इतर आगारातील जुन्या गाड्या मंचर आगारात. शिक्रापूर येथील शासकीय विश्रामगृहाची दुरवस्था, अस्वच्छता व दुर्गंधीमुळे परिसरात आली अवकळा. शिक्रापूर येथील शासकीय विश्रामगृहात दरवाजाच्या कड्या तुटलेल्या आहेत. फर्निचर खराब होऊन दुर्दशा झाली आहे. संरक्षक भिंतीची दुरवस्था झाली आहे. प्रवेशद्वार मोडलेले आहे. स्वच्छता नसल्याने कक्षात बसवत नाही. पाणीही वेळेवर येत नाही. अशा अवस्थेत शिक्रापूर येथील शासकीय विश्रामगृह झाले असल्याचे पाहावयास मिळते. बाजारभावामुळे कांद्याने फिरवले स्वप्नांवर पाणी. कडाक्याच्या उन्हात काढणी सुरू. उत्पादक अडचणीत, केलेला खर्चही वसूल होणार नाही. हाती झाडू घेत संचालकांनी केला बाजार समितीचा आवार स्वच्छ. राहुरीमध्ये स्वच्छता मोहिमेचा श्रीगणेशा. शेअर निर्देशांकांची भरारी. सेन्सेक्स एक हजार पाचशे आठ तर निफ्टीत चारशे चौदा अंकांची उसळी. महागाई निर्देशातील घट, रेपो दरातील कपातीमुळे वित्तीय संस्थांचे शेअर खरेदी करण्यासाठी गुंतवणूकदारांनी गर्दी केली. त्यामुळे सलग चौथ्या सत्रात शेअर निर्देशांकांची वाढ झाली. सेन्सेक्सने एक हजार पाचशे आठ आणि निफ्टी निर्देशांकाने चारशे चौदा अंकांनी उसळी घेतली आहे. नाशिक एकसष्ट टक्के शेतकऱ्यांची फार्मर आयडीकडे पाठ. जिल्ह्यात अल्प प्रतिसाद, आतापर्यंत केवळ पाच लाख शेतकऱ्यांच्या नोंदणी.
नाशिक सत्तर रेशन दुकानदारांची पुढील सुनावणी एकवीस एप्रिलला. ई केवायसी अपूर्ण असल्याने पुरवठा विभागाची नाराजी. अंतिम मुदत तीस एप्रिल. कोल्हापूर वारसा स्थळांची पडझड सुरूच. देखभाल दुरुस्तीअभावी अवस्था दयनीय. जतन, संवर्धन, संरक्षणासाठी उपाययोजना नाहीत. प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. अनेक वास्तू नामशेष. सांगली अन्न सुरक्षेतून दोन लाख कुटुंबे वगळणार. नव्या उत्पन्नासह रहिवासी पुराव्याची सक्ती. जिल्ह्यात लवकरच तपासणी मोहीम. स्थानिक आंबा बाजारात दाखल. शिराळा तालुक्यातील चित्र. गुणवत्तेमुळे ग्राहकांची वाढती पसंती. साताऱ्यातील लकडी पूल धोकादायक. अपघाताची शक्यता वाढली. तातडीने उपाययोजना करण्याची गरज. भिवंडी महामार्गालगत पुठ्ठा प्लायवूड साठवलेल्या गोदामाला आग. सात गाळे, एक ट्रक जळून खाक. पेठ येथील किसान कनेक्ट मॉलला लागली आग. आंबेगाव तालुक्यातील पेठ येथे असलेल्या किसान कनेक्ट मॉलला गुरुवारी सायंकाळी आग लागली. आगीत मॉलच्या जवळील भाजीपाला, फळे, ड्रायफ्रूट यासह विविध साहित्य जळून खाक झाले. राजगुरुनगर नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाच्या गाडीने आग नियंत्रणात आणली. स्वारगेट एसटी स्थानक आगारातील बलात्कार प्रकरण. दत्तात्रय गाडेविरोधात आठशे त्र्याण्णव पानी दोषारोपपत्र दाखल. कोल्हापूर लाच प्रकरणी मुख्याध्यापक जेरबंद. दाखला देण्यासाठी तीन हजारांची मागणी. महापालिकेच्या शाळेतील प्रकार. सोलापूर डिव्हायडर रंगवणाऱ्या व्यक्तीला वाचवण्यात तीन वाहनांचा अपघात. कार्यालयात पाहुणा बनून आला, चोरी करून गेला. सराईत चोरट्यास अटक. तीन ठिकाणच्या गुन्ह्यातील तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाखांचे दागिने जप्त. एलसीबीची कारवाई. तांत्रिक साधनांचा वापर. चार तोळे दागिने जप्त. महेश मांजरेकरांना व्ही. शांताराम जीवनगौरव. अनुपम खेर, काजोल, मुक्ता बर्वे, भीमराव पांचाळे यांनाही विविध पुरस्कार. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांकडून घोषणा. मुंबईची will power वाढली. जॅक्सचा निर्णायक अष्टपैलू खेळ. हैदराबादचा चार गड्यांनी पराभव. बीसीसीआयने भाकरी फिरवली. अभिषेक नायरसह टीम इंडियाच्या तीन सहाय्यक प्रशिक्षकांना नारळ. बाहुबली नीरज चोप्राने जिंकले सुवर्णपदक. वर्ल्ड ॲथलेटिक्स स्पर्धेत फडकवला तिरंगा.
गुरु शिष्याचा एकाच कार्यक्रमात पुरस्काराने होणार सन्मान. शासनाकडून ऐतिहासिक दुहेरी सन्मान. ज्युदो प्रशिक्षक रचना धोपेश्वर तर खेळाडू वैष्णवी मोरे यांचा गौरव. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपणास कशा वाटल्या कमेंट करून जरूर सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला आवडता चॅनल Shivner Times News.